नमस्कार मंडळी, राम राम. अवताराकडे थोडंसं दुर्लक्ष करा, कारण सध्या तब्येतीची वाट लागलेली आहे, तब्येत बिघडली आहे. पण सण होता म्हटलं चला काहीतरी वेगळं बनवूया म्हणून इकडे बनवायला घातलेलं आहे. आता हे सगळं काय आहे ते तुम्हाला कळलंच असेल आणि हा व्हिडिओ नागपंचमीचा आहे. व्हिडिओ लेट येतो आहे कारण तब्येत खरंच बिघडली होती. तर इकडे मी सारण बनवून घेतले आणि उकड काढून घेतलेली आहे. जशी आपण मोदकाला उकड काढतो तशीच सेम पद्धतीनं काढलेली आहे आणि ते पीठ मळून घेतले. दुसरीकडे मी खपली गहूची खीर बनवायला ठेवून दिले. त्यासाठी कुकर लावला होता. चण्याची डाळ आणि हे गहू कुकरला लावले होते. इकडे आपलं सारण मस्त तयार झालेलं आहे. सारणही मी नेहमी दाखवते त्याच पद्धतीने बनवले. आणि हे बघा, इकडे आपली गहू आणि डाळ पण चांगली शिजली होती. गहू मी छान भिजत घातले होते, खपली गहू, आणि त्यानंतर डाळ आणि ते एकत्र टाकून चांगले 4-5 शिट्ट्या काढून घेतले, जेणेकरून ते पटकन शिजेल आणि पटकन लवकर आपली खीर तयार होईल. तर इकडे ते एका भांड्यात घातले आणि नंतर मग त्यामध्ये गूळ घातलेला आहे. आणि आता गुळाबरोबर पुन्हा एकदा आपल्याला गहू आणि डाळ चांगली शिजवून घ्यायची आहे. गहू आणि डाळ शिजायला थोडासा वेळ लागतो आणि हे दाटसरपणा यायलाही वेळ लागतो, त्यामुळे ते कुकरला लावून घ्यायचं आणि पटकन मग शिजलं जातं आणि पटकन आपली जी खीर आहे ती तयार होते. आणि खपली गहूची खीर खायला खूप सुंदर लागते, मला तरी प्रचंड आवडते. आमच्या गावाकडे कोणत्याही सार्वजनिक जे काम असतं किंवा सार्वजनिक कार्यक्रम असतात त्यावेळेला ही खीर नक्कीच बनवली जाते. त्यामध्ये थोडीशी मी हळद घातली आणि ते चांगलं शिजवायला दिले. चांगलं शिजलं की त्यामध्ये दूध घालायचं. दुधामध्ये हे चांगलं शिजवून घ्यायचं. पाण्यामध्येही शिजवलं तरी चालतं, पण म्हटलं दूध होतं तर म्हटलं दूध घालूया आणि छान असं ते दाटसर चांगलं शिजवून घ्यायचं. दाटसर दूध होईपर्यंत आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही म्हणाल याला वेळ लागतो, थोडासा वेळ लागतोच ही गोष्ट व्हायला, अशी दाटसर खीर व्हायला. आता इकडे दाटसर खीर झाली, त्यामध्ये खोबरं घालायचं आणि ड्रायफ्रूट्स घालायचे थोडेसे कट करून, मग आपली खीर मस्त तयार होते. ड्रायफ्रूट्स मी नंतर टाकलेले आहेत. इकडे आपलं सारण तयार झालेलं आहे. पाटोळ्या बनवण्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि ही हळदीची पानं जी आहेत माझ्या आईने गावावरून पाठवली होती आणि ती घेतलीत आणि ती चांगली अशी पसरून घेते. म्हणजे त्याचा जो स्मेल आहे हळदीच्या पानाचा तो छान लागतो. मोदकांचेही बनवत असताना त्याच्या तळाला उकड काढतो त्यावेळेला पण असं हळदीचं पान घातलं तरी मोदकांना पण सुंदर सुवास येतो. तर इकडे मी सारण घातल्याने अशा पद्धतीने हे आपल्याला सील पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते फुटलं नाही पाहिजे यासाठी. आणि हे घरचेच तांदूळ जे असतात ना आपले घरी जे जेवणासाठी आम्ही वापरतो त्या तांदळाचं पीठ आहे आणि त्यापासून ही उकड काढलेली आहे. मोदकाचं पीठ मिळतं ना, त्या मोदकाच्या पिठापासून जरी उकड काढली तरी चालतं, त्याचा सुवास वेगळा येतो. पण म्हटलं घरीच फक्त पातोळ्या करायच्या होत्या आणि म्हणून मग मी घरचं जे तांदळाचं पीठ होतं त्यालाही आमच्याकडे इंद्रायणीचं तांदूळ असतात, त्यामुळे त्यालाही सुवास छान येतो. इकडे आपली खीर तयार झालेली आहे. मस्त दाटसर अशी खीर झालेली आहे. त्यामुळे वेलची पूड घातली, मस्त त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातले, म्हणजे आपलं खीर मस्त तयार झाले. खरंच खूप यम्मी लागत होती. हे सगळं झाल्यानंतर आम्ही गेलो मोबाईल दुरुस्त करायला, कारण माझा मोबाईल पडला, त्याची स्क्रीन म्हणजे तो डिस्प्लेच गेला, त्यामध्ये काहीच काम चालत नव्हतं, म्हणून आम्ही तो आधी दुरुस्ती करायला गेला. दुसऱ्या दिवशी मला एक होती मोदकाची ऑर्डर, त्यामुळे सामान घरी संपलं होतं. डीमार्ट बाजूला आहे, त्यामुळे सामान आणण्यासाठी आम्ही पुन्हा डीमार्टमध्ये गेलो. त्यामुळे घरी यायला थोडासा उशीर झाला. पुढे काही शूट केलेलं नाही आहे, जेवढं शूट केलं तुमच्यापर्यंत शेअर केलं. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.